वाजती तुझ्या रे पैंजण, अरे रुणझुण रुणझुण पायी वाजती तुझ्या रे पैंजण, आणि भाद्रपद मासी हर्ष मनासी होतो घरी बाप्पा येतो आनंदान. चौदा विद्या चौसष्ट कला, अरे चौदा विद्या चौसष्ट कला, म्हणून मी पूजती तुला रे गण, आणि बुद्धिदाता तूची ठरला पृथ्वी प्रदक्षिणा करुण. अशा भावाचा विषय आहे. आणि हा जो खेळ आहे, ही कोकणी कला आहे, यात माया आणि ब्रह्म, शक्ती आणि तुरा, तसंच शंकर आणि पार्वती, पार्वती आणि शंकर. आज इकडे पार्वती. हा ही कोकणची लोककला आणि कोकणची लोककला आज त्यात परिवर्तन होतंय ते कलगी तुरा. पहिला शक्ती तुरा होता. आम्ही आज जे ऐकत आलो, गात आलो, आम्ही रामचंद्र घाणेकर बुवांना ऐकत आलो आणि त्यांच्याचमुळे आज ह्या लोककलेत आम्ही आहोत कदाचित. आणि आज या लोककलेत परिवर्तन झाले ते कलगीतुरा, कलगीतुराचे फड आहे. आणि महाराष्ट्र शासनाकडून आलेलं एक निवेदन आहे की जर तुमचे कलाकार एवढे असतील तर तुम्ही कलगीतुरा लावायला आजपासून लागा. आणि आज आम्ही या कलगीतुऱ्यात आमचं रूपांतर झालेलं आहे. तर कलगीतुऱ्याचा हा महासंग्राम तुमच्या समोर. आणि बुवा इकडे लक्ष द्या, गण कसा असावा याच्याकडे जर लक्ष द्या. तेरे वास्ते मेरा इश्क सोफियाना, मेरा इश्क सोफियाना, मेरा इश्क सोफियाना. थोडी स्केल वरती गेले. समस्या ही उद्भवली, युक्ती तयांना आठवली. बुवा स्वलकी स्वलिखित गण आहे. मी म्हटलं होतं तुम्हाला एक दिवशी की स्वतः लिहायला शिका. सचिन बुवा एका एका शब्दाकडे लक्ष द्या. हा शाहीर झालाय तो असाच नव्हे, कच्च्या गुरुचा चेला नव्हे, हा पक्क्या गुरुचा चेला आहे. आणि तुमच्या समोर टाकलोय आज. म्हणून काय म्हणतोय बघा, समस्या अशी ही उद्भवली, युक्ती तयांना आठवली, पृथ्वी प्रदक्षिणा ही घालण्या भावा भावात शर्थ लावली, मन तृप्त केले रणात या, ठरलासी तू पुत्र खरा जनात या, गणनायका शुभदायका तुझा धाक कळी काळा, शिवनंदना तूच पुत्र.
दाता बाळा तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता बाळा. शिवनंदना तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता. समस्यासी उद्भवली, युक्ती तयांना आठवली, दक्षिणा ही घालण्या भावाभावात द्वंद वाढली. मन तृप्त केले चरणातया, ठरलासी सुपुत्र खरा जनातया. गणनायका शुभदायका तुझा लागतोय काळा. शिवनंदना तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता. शिवनंदना तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता बाळा, शिवनंदना तूच बुद्धिदाता बाळा, तूच बुद्धिदाता बाळा, समस्यासी उद्भवली, युक्ती तयांना आठवली, नाही घालण्या भावाभावात द्वंद मन तृप्त केले चरणातया, ठरलासी सुपुत्र खरा जनातया. गणनायका शुभदायका तुझा लागतोय काळा. शिवनंदना तूच बुद्धिदाता बाळा, शिव पार्वती कार्तिकी आणि गणा, कार्तिकी आणि गणा, कार्तिकी आणि गणा.
पाहू पूर्ण कोण पृथ्वीला प्रदक्षिणा, पृथ्वीला प्रदक्षिणा, पृथ्वीला प्रदक्षिणा. कोण येईल, ज्येष्ठत्व दिलं जाईल, श्रेष्ठ ठरेल मग तोची लढीवाळा.
ज्ञानी.